नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रतीक, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 18 ऑगस्ट 2025, दुपारचे वाजले आहे 3:30 आणि आता आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला दुपारच्या कांदा लिलावतील बाजारभाव जाणून घेण्यासाठी. मित्रांनो, आजची जर दुपारची आवक बघितली तर एक नंबरचं हे जे शेड आहे त्यामध्ये दीड लाईन आहे ट्रॅक्टरची लागलेली आणि दोन नंबरच्या शेडमध्ये एक दोन लाईन सॉरी दीड लाईन पिकअपची लागलेली आहे. म्हणजे आवक जवळपास 250 ते 300ची आवक झालेली टोटल आवक. आजचे कसे असताय बाजारभाव दुपारचे थोड्याच वेळात जाणून घेऊ व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा, आपले शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओला नक्की शेअर करत चला, जेणेकरून त्यांना पण बाजारभावाचा अंदाज येत जाईल आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, आजचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेऊ. ट्रॅक्टरमधील आहे कांदा, सुपर क्वालिटी, 50 55 60 mm पर्यंतची साईज आहे, ड्राय माल आहे, डबल पत्ती. किती गेला काका?
1700 रुपये.
1700. कुठला कांदा आपला?
जोपूर.
जोपूळ. बियाणं माहिती का हो याचं?
नाही.
नाही का? 1700 रुपये. किती माल बाकी राहिला अजून घरी?
नाही, अजून दोन चार ट्रॅक्टर.
दोन चार ट्रॅक्टर. ओके, 1700 रुपये गेलेले, सुपर क्वालिटीचा कांदा आहे, 1700 रुपये. भाऊ किती गेले?
1651.
1651. ओलसर माल थोडा. 1651 रुपीज. कुठला माल आहे वा?
कोकणगाव.
कोकणगाव. बियाणं कोणतं याचं?
रेड फाईव्ह.
रेड फाईव्हचं बियाणं आहे. 1651 रुपये. चाळीस साठवलेला आहे माल. कसा निघतोय चाळीतून? बर, काही खराब होण्यास प्रमाण थोडाफार. ओके, 1651. किती गेले आपले?
आपले 1400 रुपये.
1400 रुपये. मीडियम साईज आहे, 45 50 mm साईज आहे, 1400 रुपये लागलेला आहे. काही चाळीस साठवलेला आहे?
हा.
कसा निघतोय चाळीतून?
म्हणजे निघा त्या 10-15 कॅरेट.
10-15 खराब निघतात.
खराब निघा नाही असं नाही, पण मग निघा.
बर, ओके. किती गेला हा? 1600. कुठला माल आहे आपला? कोकणगाव का? 1600 रुपये. बर, 1600 रुपीज. किती गेला काका? 1690. कुठला माल? हा हेरगाव. 50 55 mm साईज आहे मित्रांनो. 1690, 1690च ना? बर, 1690 रुपीज. किती गेले भाऊ? 1625. कुठला कांदा आपला?
हा नारायणगाव.
नारायणगाव. कोणतं बियाणं?
चांदवड.
बियाणं बियाणं घरचं आहे का?
घरचं आहे.
1625.
पाहतो तुमचे व्हिडिओ काय करू.
हो ना. बर, किती माल बाकी राहिला अजून?
आताची चाळी फोडली.
चाळी फोडली. बर, कसा निघतोय माल चाळीतून?
चांगला निघाला. याच्या मागं 2-3 कॅरेट खराब निघेल बघ.
2-3 कॅरेट एवढ्या 15 एक क्विंटल भरेल काही?
नाही, 20.
20 क्विंटल. बरं, 20 क्विंटलला 2 कॅरेट खराब आहे. 525 रुपये गेलेले. 50 55 mm साईज आहे. किती गेले हो हे?
1580.
1580. बर, 1580 रुपीज. गोल्टी किती गेली ही गोल्टी?
1280.
1280. कुठला आहे माल तुमचा?
लोखंडेवाडी.
लोखंडेवाडी का? बर, 1280. काय जाईल हो हे? किती गेले?
1680. आधी किती गेले हो? 660. बरं, 660 रुपये खाद. किती गेले काका हे?
1625.
1625 रुपये, 1625 रुपीज. कुठला कांदा आहे आपला?
दीक्षित.
दीक्षी. कसा निघतोय चाळीतून माल? खराब आहे का? बरं, 1625 रुपये. किती गेले भाऊ हे? 1600, 1664. कुठला माल हो? वडाळी बोई. बियाणं माहिती आहे का? 1600.
बेला.
बेला. बर, 1664 रुपये. किती माल बाकी राहिलो अजून?
हे अजून 150 क्विंटल.
150 क्विंटल. कसा निघतोय चाळीतून माल?
असंच आहे का?
बर, 1664 ना? ओके. आपले किती गेले?
1665.
1665, 1665 रुपीज. कुठला कांदा काका?
टाकंबे.
टाकांबे, दिंडोरी. 1665.
1605.
बियाणं कोणतं याचं?
हे आपलं हे स्वरा समृद्धी.
स्वरा समृद्धी. बर, स्वरा समृद्धी बियाण्याचा कांदा आहे. 1665 रुपये रेट भेटलेला आहे. सुपर क्वालिटी एकदम. किती माल बाकी राहिला हो?
आहे अजून 20 एक ट्रॅक्टर.
20 एक ट्रॅक्टर.
म्हणजे 500-600 क्विंटल आहे.
चाळीतून कसा निघतोय माल?
चांगला माल आहे.
चांगला माल आहे ना? काय पावडर वगैरे वापरता?
थोडी पावडर टाकली होती.
कोणती?
काय नाव तिचं बरं का ती?
1600. ठीक आहे, जाऊ दे, चला. 1665 रुपये. काय भाव गेले?
1666.
1666.
हा.
बर, 1666. कुठला कांदा आपला?
तारू खेळलं.
दारू. किती गेले?
1715.
1715. बरं, 1715 रुपीज. कुठला कांदा आहे आपला? नांदूर खुर्द. बियाणा कोणतं आहे? पंचगंगा. 1715 ना? ओके, 1715, 1715 rupees. Super quality. हा बघू किती गेले हो आपले?
1700.
1700. कुठला माल?
खरंच गावचा.
शिरसगाव. कोणतं बियाणं आहे?
ये कोणतं येलो.
येलोरा. बरं, सुपर क्वालिटीचा माल, 1700 रुपये. किती गेले दादा हे? 1600. कुठला कांदा हो? कारसूळ. 1600 रुपये. कोणतं बियाणं आहे?
ये घरगुती.
घरगुती. ओके, 1600 रुपये. सुपर क्वालिटी आहे. भाऊ, किती गेले? किती गेले?
1600.
1600. कुठला कांदा आहे? कुठला? दीक्षी. कोणतं बियाणं आहे होय?
बेला.
बेला. बेला बियाण्यास कांदा आहे. 1600 रुपये रेट भेटलेला आहे. Super quality. किती माल बाकी राहिला अजून?
अजून 2-3 ट्रॅक्टर.
2-3 ट्रॅक्टर राहिले का? बरं, कसं निघतोय चाळीतून माल?
निघतोय, चांगला निघतोय.
चांगला निघतोय.
ते एक वावरामुळे जरा चांगलं चालू.
बरं बरं, ठीक आहे. 1600 रुपये. भाऊ आपली?
1600.
1600. बरं, सुपर क्वालिटी. हा कुठला माल आपला?
खेडगाव.
खेडगाव का? बरं, किती गेले हो गोल्टी?
13.
13?
13.
1300च का? बरं, ओके, 1300. किती गेले? किती गेले? किती गेले? 575. खाद खाद
1250.
1250. खाद नाही, चांगलाच आहे, लागलेला आहे थोडा. 1250. किती गेले हो आपले?
हा, 1600 रुपये.
किती गेले? 1600. कुठला कांदा आहे?
होय, गावचा काय कांद्याचं काय खरं नाही.
गोयगाव. कांद्याचं खरं नाही.
काय ते काय खरं
किती राहिले माल? किती राहिला?
थोडेच होते पण आता हे कांदे अजून आहे एक दोन ट्रॅक्टर.
हा, एक दोन ट्रॅक्टर. बर, माल संपल्यावर थोडासा भाव वाढला.
काय माल आता गेला का भाव म्हणते का सांगा बरं.
नाही नाही, ते आहे, बरोबर आहे.
हा, मजुरी बिजुरी खर्च बिर्च. हा, सरकार काय तिथं मोडून टाकत. आता काय म्हणजे बांगडीचे बॉर्डर चालू झाली वाटतं, पण काय एवढा खास फरक नाही ना त्याच्या भावात.
हा, नाही नाही, खरंच खास फरक नाही.
हा, 1650 गेला आणि परत 1500ची बुट दिली.
बरोबर बरोबर आहे.
1500 1600 रुपये गेला, काय सांगायचं.
1600 रुपये. किती गेले काका हे?
1754.
1756. कुठला कांदा हो?
केरवट.
खेरवाडी. कोणतं बियाणं आहे?
त्याला ते
बियाला बियाण्यात कांदा आहे. 1756 रुपये रेट भेटलेला आहे. सुपर क्वालिटी एकदम. साईज बघू शकता, कलर बघू शकता. 1756. किती माल बाकी हो अजून? माल किती बाकी आहे? माल किती बाकी?
आहे 2 2.5 3.
दोन दोन अडीच कॅट. बर, गेले 17.25, 1725.
125. 17.
बर, कुठला कांदा आहे आपला?
सरळ.
सारोळ.
हा.
बर, कोणतं बियाणं आहे?
अंबर 5.
अंबार 5G.
हा.
बर, सुपर क्वालिटी एकदम. 65 70 75 mm पर्यंतची साईज आहे. 17.25, 1725, 1725 rupees. किती माल बाकी राहिलो घरी?
70.
की साधा ट्रॅक्टर चाळीतून कसा निघतोय माल?
चांगलं.
चांगला आहे ना? बर, किती गेले बाबा हे?
11.5.
11.5. बर, किती गेले?
440.
440.
हा.
ओके. किती गेले होय?
1470.
1476, 1476 rupees. गेले.
कनकापूर. 15 15.
किती गेले? 1500.
पावती दाखवू का?
1500 रुपये गेलेले. कुठला माल आहे?
कनकापूर, कनकापूर.
कनकापूर. बरं, कोणतं बियाणं आहे?
हे येलोराचं बियाणं आहे.
येलोराचं होतं का? 1500 रुपये ना?
15 15.
1515. बरं, कनकापूरचा कांदा आहे. किती माल बाकी राहिला घरी?
घरी माल आहे, पण आता खराब राहिलं हो भाव.
खराब हो राहिला. बरोबर, गारवा आहे थोडा वातावरण, त्यामुळे जास्त खराब होतोय.
गारवा गारवा गारवामुळे माल खराब राहील.
एवढ्या ट्रॉली माग किती खराब निघतोय?
एवढ्या ट्रॉलीमध्ये 5-6 क्विंटल कांदे खराब नाही.
5-6 क्विंटल. बापरे, ही किती 30 क्विंटलची भरेल ना?
क्विंटल येईल.
30 क्विंटल मग 5 क्विंटल खराब आहे. 1515 रुपये. भाऊ किती गेले?
1900. Super quality, size medium आहे पण किपिंग क्वालिटी, डबल पत्तीमध्ये कांदा आहे. 1900 रुपये का? कुठला कांदा आपला? जयदर. बियाणं कोणतं याचं? प्रसाद. ओके, प्रसाद बियाण्यास कांदा आहे. 1900 रुपये रेट गेले, भेटले. 1899, 1900ला एक कमी फक्त. सुपर क्वालिटी बघू शकता कांद्याची क्वालिटी. हो, किती गेले आपले? 1628. कुठला कांदा? मातुरी. 1628. कोणता बियाणं आहे? बियाणं माहिती आहे? बरं, 1628. 1600. बर, 1600 रुपये. किती गेले काका हे? 16.5. 1650 रुपीज. कुठला कांदा आहे? कोकणगाव. 16.5 रुपये. किती गेले? 1600. बर, 1600 रुपये. किती गेले हो?
1640.
1640 रुपये. कुठला कांदा आहे आपला? कुठला आहे माल?
पालखेड बांधारा.
पालखेड बांधारा. 1640 रुपये. किती गेले खात?
600.
600. आपले कांदे हो? 1590. बर, 1590 रुपये. मग किती गेले कांदे? 1500 रुपये. बर, जोपूळचा कांदा आहे, 1500 रुपये. हो, किती गेले? 1570. ओके, 1570 रुपीज.